ज्यांनी अ, या कामाची मंजुरी दिली आहे ते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आपल्यामध्ये सध्या नाही आहेत, परंतु अ, त्यांचे जे चिरंजीव आहेत सुहासभाई आज आटपाडी तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. अनेक गावामध्ये त्यांनी सध्या अ, अनेक अ, उद्घाटनाचा शुभारंभ केलेला आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगाल भैया, आज आपल्यामध्ये अनिल भाऊ सध्या नाही आहेत, त्यांच्या पश्चात तुम्ही अ, जे उद त्यांनी मंजूर केलेल्या कामांचं शुभारंभ करताय, काय भावना आहे?
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
खऱ्या अर्थानं आज जवळपास सोळा गावामध्ये आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम घेतला होता. कार्यक्रम घेत असतानाच अनेकांना अश्रू अनावर झाले, अनेकांच्या भावना अनावर झाल्या. लोकांची इच्छा आणि भावना अशी होती की ह्या मंजूर केलेल्या सगळ्या कार्यक्रमांच्या उद्घाटनाला अनिल भाऊ असायला हवे होते, असं सगळ्या लोकांना त्या ठिकाणी वाटत होतं. पण दुर्दैवानं आज अनिल भाऊ आपल्यात नाही आहेत. कुटुंबाचा विचार केला तर दीड वर्षात मी दोघंही गमावलेत, आईही गमावली आणि वडीलही गमावलेत. काय दुःख आहे ते बोलणं आणि सांगणं खूप अवघड आहे. पण हे सगळं करत असताना मग आम जनतेच्या वतीनं आणि इतका लोकांची अवस्था बघून आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांनी असा निर्णय घेतला की आपण आपलं दुःख पचवायचं आणि जो पाया भाऊनी रचून दिला आहे, जो मार्ग भाऊनी दाखवला आहे, ह्या सगळ्या लोकांची सेवा करण्याचा जो भूमिका मला भाऊनी लहानपणापासून शिकवली, त्या भूमिकेचं मार्गक्रमण इथून पुढे करत राहायचं म्हणून आम्ही त्या दुःखातून सावरून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय. अनिल भाऊनी जो मार्ग दाखवला आहे, विकासाचा मार्ग आहे, तर निश्चितपणे म्हणजे मी तुमच्या माध्यमातून लोकांना, या आम जनतेला मतदारसंघातलं एवढंच सांगू इच्छितो की आम्ही सगळे बरोबर आहे आणि विकासाचा जो मार्ग भाऊनी दाखवला आहे तो इथून पुढंसुद्धा व्यवस्थितपणे चालत राहील, कुठेही अडचण येणार नाही. लोकांच्या मनामध्ये साशंकता निर्माण व्हायचं काही कारण नाही की जो भाऊनी इतक्या ह्या मला तर असं वाटतं की ह्या अडीच वर्षामध्ये इतका प्रचंड विकास, इतका प्रचंड निधी, मग तो टेंभूच्या माध्यमातून असेल, रस्त्यांच्या माध्यमातून असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून भाऊनी त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि तो जो मार्ग आम्हाला सगळ्यांना दाखवला आहे, अध्यक्ष असतील, एम असेल, अनेक त्या तिन्ही तालुक्यातले लोक असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे भाऊंनी जो विकासाचा पाया रचला आहे त्याचं काम इथून पुढं सुद्धा कायमपणे आणि अविरतपणे चालू राहील, त्यात कुठेही अडचण येणार नाही, एवढं तुम्हाला मी ग्वाही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे देतोय.
काय सांगाल, आणखी काही अशी कामे आहेत का जे तालुक्याच्या विकासामध्ये भर घालतील, असं काय आटपाडी तालुक्यासाठी अ, करण्याचं काय नियोजन?
निश्चितपणे म्हणजे मी तुम्ही आज एक प्रेस कॉन्फरन्स सकाळी मी घेतली होती, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी अध्यक्ष आणि आमचा अमोल दादा ते आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र बसलो होतो. आज बरोबर एक साधारण अडीच महिन्यापूर्वी भाऊनी एका कामाचा पाठपुरावा केला होता. हॅममधून आपल्या मतदारसंघातल्या काही रस्त्यांना भाऊनी त्या ठिकाणी पैसे मागितले होते आणि भाऊ गेल्यानंतर थोडंसं आम्हीही प्रेशरच होतो की बाबा कामं होणार नाही होणार कसं होणार. पण ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि त्याही पुढं जाऊन खऱ्या अर्थानं ज्यांचा आभार मानले पाहिजे ते पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर रवींद्र चव्हाण साहेब. त्यांनी त्यांनी एक कुटुंबाची जबाबदारी म्हणून आमच्या किंवा मतदारसंघाची जबाबदारी, मग शंभूराज देसाई साहेब असतील आणि ह्या दोघांनी एक जबाबदारी घेतली आणि ती आज पूर्ण केली. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतोय की आपल्या मतदारसंघातल्या तीन मोठ्या रस्त्यांना सातशे सत्याहत्तर कोटी रुपये आज दिलेत त्यांनी आपल्याला. म्हणजे एवढा मोठा निधी एम डी आरसाठी कधीही मंजूर झाला नव्हता. तो सातशे सत्याहत्तर कोटीचा निधी आज आपल्याला चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर करून दिला आहे. ते रस्त्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवू का? सांगली जिल्ह्यातील विटा, पारे, हातनूर, बस्तवडे तो भाग आहे, त्यात एकतीस किलोमीटर रस्ता आहे, एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये दिले त्या रस्त्यासाठी. आपल्या जिल्ह्यातील खरसुंडी, बलवडी, पारे, आळती, चिखलगोटण, पलूस पलूसपर्यंत रस्ता जातो तो बेचाळीस किलोमीटर दोनशे बावन्न कोटी दिलेत. आणि विटा, लेंगरे, भूड, वलवण, खरसुंडी, बनपुरी, तडवडे, माटगोळेपर्यंत हा रस्ता जातो, तो पंचावन्न किलोमीटर रस्ता, या रस्त्यासाठी तीनशे तेहतीस कोटी रुपये, असे सातशे सत्याहत्तर कोटी रुपये चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर केलेत. साडेसात मीटरचा रुंदीकरण सहित तो रस्ता होणार आहे, डांबरीच्या ऐवजी कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे. आणि खूप मोठं काम म्हणजे आम्ही आज सकाळी एकत्र बसलो तर खरसुंडी सेंट्रल प्लेसला येते. आपलं खऱ्या अर्थानं शक्तिपीठ खरसुंडी आहे. शक्तिपीठ जरी मोठा रस्ता असला तरी सुद्धा आपल्या तालुक्यातलं खरसुंडी सगळ्यात मोठं श्रद्धास्थान आपल्या सगळ्यांचं आहे. आणि ह्या दोन्ही रस्त्याला एकत्र येऊन खरसुंडी त्या ठिकाणी सेंटर बनतं आहे आणि निश्चितपणे याचा विकासाला एक मोठा मार्ग नि उपलब्ध होईल. हे काम भाऊनी जे पेंडिंग ठेवलं होतं ते सगळं आम्ही दोघं पूर्ण करायचं त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करतो.
तालुक्यातल्या जनतेमध्ये अशी चर्चा होते की सध्या पोटनिवडणूक लागण्याची चिन्हे, या या पोटनिवडणुकीबद्दल काय सांगाल?
मला अजून काय माहीत नाही, मी पोटनिवडणूक लागणार आहे का नाही ह्याचं काहीच अंदाज नाही मला. लागली तरी तयार आहे, नाही लागली तरी आम्ही जो विकासाचा मार्ग आहे तो कायम अविरत निश्चितपणे ठेवू. लोकांच्यात आम्ही जाणार आहे, लोकांना काम सांगणार आहे, लोकांची कामं करणार आहे. शेवटी आता निर्णय लोक करत असतात.
अनिल भाऊंनी ज्या पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण केलं त्याच पद्धतीने सुहासभायांचंही धोरण आहे की विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही राजकारण करू.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.